माझं नाव गजानन साळवी. हा आमचा व्यवसाय ग- गेली पन्नास वर्षांहून जास्त आहे. माझे वडील इथे व्यवसाय करत होते. त्या व्यवसायातच जम बसून मी थोडं थोडं वाढवलं. फक्त पहिलं आम्ही कोकम, चिंच, काजूच विकायचो. आता कोकणातलं सगळंच ठेवायला लागलो. पिठा, आंबापोळी, फणसपोळी, कुळीथ पीठ, उकडे तांदूळ, गावठी पोहे, चहामध्ये बुडून खायचे पोहे असतात ते, काजू, आंबापोळी, फणसपोळी, खा खाजा, खडखडे लाडू, कोकम सरबत, कोकम आगळ, आवळा सरबत, तसेच कोकणातील लोणची, सालवाला काजू, सोललेला काजू, फणसाचे गरे. हे काजू म्हणजे कोकणातले मालवणचे असतात. सालवाला काजू आहे एकशे वीस रुपये शंभर ग्राम, सोललेला एकशे तीस रुपये शंभर ग्राम. तर विशेष करून सगळं कोकणातलंच असतं. मा माझं म्हणजे त्याच्यावरच माझा जास्त भर असतो.
आंबा आहे, लिंबू आहे, मिरची आहे. चाळीस रुपयाची प्राईज आहे, लोणच्याची प्राईस.
उकडा तांदूळ आहे, गावठी पोहे, ह्याची प्राईज आहे एक एकशे दहा रुपये अर्धा लिटर आणि एकशे ऐंशी दोनशे रुपये एक लिटर असं असतं. हे खडखडे लाडू आहेत, सत्तर रुपये पॅकेट आहे. खाजा ऐंशी रुपये पॅकेट आहे. हे कुळीथ पीठ आहे, कुळीथ पीठ, थालीपीठ, ओले काजू.
हे सगळं तुम्ही कोकणातून
कोकणातला ओले काजू आता फेब्रुवारीला सीझन सीझन स्टार्ट होईल. हे आम्ही मे मध्ये शेवटचे तर ते फोडून सुकवून ठेवतो. ते आठ ते दहा महिने टिकतात. आता फेब्रुवारीला नवीन सीझन चालू होईल ओल्या काजूचा. एन सी केळकर रोड, पाटीलवाडी, गिरगाव पंच डेपोच्या शेजारी गल्ली, अशोक मॅचिंग सेंटरजवळ. फोन नंबर आहे double nine eight double seven zero six zero double one. तसंच आम्ही घरपोच पण देतो, पण पोर्टरचे जे काय चार्ज असेल तर तुम्ही द्यायचे.